नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत 3 महत्त्वाच्या बैठका घेतल्या. आपत्तीचा धोका कमी करण्यासंदर्भात नवी दिल्लीत 1 नोव्हेंबरला होणाऱ्या आशियाई मंत्रिस्तर परिषदेसंदर्भात पहिली बैठक पंतप्रधानांनी घेतली. आपत्तीचा धोका कमी करण्याविषयीच्या संयुक्त राष्ट्रसंघाच्या कार्यालयाच्या सहकार्यानं ही बैठक आयोजित करण्यात येणार आहे. राष्ट्रीय गुप्तवार्ता ग्रीडची आढावा बैठकही पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली झाली. वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. गुन्हे आणि गुन्हेगारांचा माग काढण्याविषयीचं नेटवर्क आणि यंत्रणेसंदर्भात तिसरी बैठक झाली. भारत जगातील वेगानं विकसित पावणारी अर्थव्यवस्था असून गेल्या आर्थिक वर्षात देशात चीन आणि अमेरिकेपेक्षाही जास्त गुंतवणूक झाल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितलं. ते आज लखनौ इथं एका कार्यक्रमात बोलत होते. आर्थिक महासत्ता बनण्यापासून भारत फार लांब नाही असं ते म्हणाले. गेल्या 2 वर्षात देशाचा विकास दर 7.6 टक्क्यांवर पोहोचल्याचं त्यांनी सांगितलं. 2 वर्षांपूर्वी देशाचा विकास दर 6 टक्क्यांपेक्षा कमी असल्याचं ते म्हणाले. रेल्वे क्षेत्रात मोठी गुंतवणूक होत असल्याचं दिसत असून यामुळे रेल्वेचा लाभ होत आहे आणि प्रवाशांनाही त्याचा फायदा होत असल्याचं राजनाथ सिंग यांनी सांगितलं. येत्या काळात प्रवाशांना विकसित देशातल्या प्रवाशांप्रमाणे सुविधा मिळतील अशी ग्वाही त्यांनी दिली. घरगुती बाजारपेठेत साखरेचा पुरेसा पुरवठा राहावा या दृष्टीनं साखरेच्या निर्यातीवर 25% कर लावण्याचा प्रस्ताव अन्नधान्य मंत्रालयानं मांडला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत साखरेच्या किमती वाढत असल्यामुळे नफा कमावण्यासाठी व्यापारी साखरेची निर्यात वाढवण्याची शक्यता लक्षात घेऊन हा प्रस्ताव ठेवल्याचं केंद्रीय अन्न आणि ग्राहक कल्याण मंत्री रामविलास पासवान यांनी ट्विटरवर म्हटलं आहे. हा कर लावल्यास देशातल्या बाजारपेठेत साखरेचा पुरवठा पुरेसा राहील आणि किमतीही नियंत्रणात राहतील असं त्यांनी म्हटलं आहे. सेन्सॉर बोर्डानं टीकेचा सूर अति लावू नये असं सांगतानाच केवळ चित्रपटातले अपशब्द आणि असभ्य दृश्यांच्या बळावर चित्रपट चालत नाही हे उडता पंजाबच्या निर्मात्यानं लक्षात घेऊन त्याची तीव्रता कमी करावी असं मुंबई उच्च न्यायालयानं या संदर्भातल्या सुनावणीदरम्यान आज सांगितलं. उडता पंजाब संदर्भात येत्या 13 तारखेला आपण निर्णय देऊ असं न्यायमूर्ती AC Dharmadhikari आणि शालिनी फणसळकर जोशी यांच्या खंडपीठानं सांगितलं. याबाबतची सुनावणी आज पूर्ण झाली. उडता पंजाब या चित्रपटाबाबत सेन्सॉर बोर्डानं सुचवलेल्या बदलांविरोधात दिग्दर्शक आणि निर्मात्यानं याचिका दाखल केली आहे.
आंतरराष्ट्रीय लेव्हल क्रॉसिंग दिनानिमित्त नागपूर रेल्वे पोलीस सुरक्षा दलानं आज स्कूटर रॅलीचं आयोजन केलं होतं. मंडळ रेल्वे प्रबंधक BK Gupta यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीचा प्रारंभ केला. 6 तारखेपासून या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून आज दिवसभरही रेल्वे क्रॉसिंग सुरक्षेविषयीची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. रेल्वे क्रॉसिंग करताना घ्यायच्या काळजीविषयी रेल्वे पोलिसांनी रेल्वे फाटकावर जाऊन माहितीपत्रकं दिली. विवेक साप्ताहिकाचे आणि दैनिक तरुण भारतचे प्रबंध संपादक दिलीप करंबेळकर यांना काल मुंबईत वसंत उपाध्ये स्मृती व्यासंगी पत्रकारिता पुरस्कारानं गौरवण्यात आलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि अखिल भारतीय कीर्तन संस्थेचे अध्यक्ष सुरेश उपाध्ये यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. नैतिक मूल्यांच्या आधारावर चालणारी आणि समाजाशी संवाद साधणारी प्रसारमाध्यमं घडवणं हीच वसंत उपाध्ये यांना खरी श्रद्धांजली ठरेल असं दिलीप करंबेळकर यावेळी म्हणाले. चेंबूर इथल्या बालविकास संघाच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या या पुरस्काराचं हे पहिलंच वर्ष आहे. सायना नेहवाल आणि कदंबी श्रीकांत या भारतीय बॅडमिंटनपटूंनी आज ऑस्ट्रेलियन खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेची उपांत्य फेरी गाठली आहे. आज झालेल्या उपांत्यपूर्व फेरीत के श्रीकांतनं अवघ्या 36 मिनिटांत कोरियाच्या क्वांग ही हेओला 21-18, 21-17 असं सरळ हरवलं, तर दुसरीकडे महिला एकेरीत सायनानं सुरुवातीपासूनच आघाडी घेत थायलंडच्या रत्वानोकचा 28-26, 21-16 असा पराभव करत उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. आजपासून लंडन इथं सुरू होणाऱ्या चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत भारताचा सलामीचा सामना आज ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेत्या जर्मनीबरोबर होणार आहे. या स्पर्धेतल्या पदकासह रिओ ऑलिम्पिक स्पर्धेला सामोरं जाण्याचा निर्धार भारतीय संघानं केला आहे. यापूर्वी 1982 मध्ये या स्पर्धेत भारतानं कांस्य पदक पटकावलं होतं. त्यानंतरच्या सर्व स्पर्धांमध्ये भारताला पदकांनी हुलकावणी दिली होती. आता मात्र अझलन शाह स्पर्धेतल्या रौप्य पदकाच्या कमाईमुळे भारतीय संघाचा आत्मविश्वास उंचावला असून पदक जिंकण्याचा निर्धार प्रशिक्षक रोलँड ओल्टमन्स यांनी व्यक्त केला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.